आज एक मे महाराष्ट्र दिन महाराष्ट्राच्या उत्कृष्ट प्रगती आणि अस्मितेसाठी आपले जीवन खर्च करणाऱ्या सुपुत्रांना अभिवादन करण्याचा दिवस महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या साथ सासष्टाव्या स्थापना दिवस आज साजरा केला जात आहे यासोबत आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला जात आहे आपल्या भारत देशात महाराष्ट्र बनवण्यासाठी ज्यांनी घाण कळलं आहे हे नाष्ट्राचे कार्य केले आहे त्या श्रमिकांना कामगारांना मी हृदयापासून दमन करतो आणि शुभेच्छा देतो या ठिकाणी उपस्थित सर्व स्वातंत्र्य सैनिक मराठवाडा मोदी सभागृहातील सैनिक त्यांचे परिवार विविध क्षेत्रातील मान्य लोकप्रतिनिधी पत्रकार तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना नुकत्याच झालेल्या दा जम्मू काश्मीर येथील बंगाम येथील इस्पात पर्यटकांवरील भाड येण्याचा मी जाहीर निषेध करतो देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी निष्पाचा घरी घेणाऱ्या आत्रवाद्यांना राज ठादाचा विजया उचलला आहे त्यामध्ये संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या शासकीय कामाचा सुधारण आराखड्यामध्ये नांदेड जिल्हा प्रशासनामध्ये मराठवाडा विभागातील पहिल्या प्रमाण बोलून आघाडी घेतली आहे या कामाची दखल क्वालिटी पन्निपल ऑफ रिडिया यांनी घेतली आहे त्याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो प्रशासकीय सुधारणा करण्यात उपनिरीक्षक कार्यालय माझे यांचे कार्यालय ई ऑफिस करण्यात आले आहे फायनिंगचा निमितारा जलद गतीने होत असून सामान्य नागरिकांच्या फायदा मिळत आहे परंतु संपूर्ण जिल्ह्यातील कार्यालयातील नुकत्याच राष्ट्रीय महसूल क्रीडा स्पर्धा पार पडल्या स्वतः महसूल मंत्र्यांनी देखील या आयोजनाचे वर्तुक केले आहे मी देखील आयोगाचं अभिनंदन करतो क्रीडा क्षेत्रातील महाराष्ट्र छत्रपती क्रीडा किल्ल्यात पूर शेती अभियान सुरू असून किल्ली कृषी विभाग आणि जिल्हा उद्योग केंद्र कार्यरत आहे रेस्क्यू शेती पूर शेती बाबत शासनासाठी लक्ष घटले जात आहे जिल्ह्यात अतिवृष्टी वेळ झालेल्या नुकसान जवळपास आठशे बारा कोटी मदत शेतकऱ्यांना करण्यात आली आहे शेतकऱ्यांची कोणतीही रक्कम शिलत राहणार नाही यासाठी विशेष मोहीम आढळण्यास निर्देश महसूल विभागाने दिले आहेत योजनेमध्ये सर्व शेतकरी यांना नोंदणी करावी याद्वारे शेती क्षेत्रात क्रांती येणार असून नियोजन योजनेचा अंमलबजावणी सुकर होणार आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन जिल्ह्यात राबविण्यात येत आहे या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना दिवसा वीज रुपयांतर करून देणे आहे आणि शेतीच्या उत्पादनात वाढ करणे हा आहे तसेच सौर ऊर्जा मोठ्या प्रमाणात शासनाने सबसिडी जाहीर केली आहे आपली वीज सौर उजेतून निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक नागरिकांना या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शासनाच्या वतीनं करत आहे नांदेड जिल्ह्यामध्ये सरकारी तत्वावर जिल्हा दूध संघ तसेच प्राथमिक दूध उत्पादक संस्था नोंदणी करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे यासाठी महाराष्ट्र संपन्न झाले आहेत या माध्यमातून दूध उत्पादक तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न आहे